आदिवासी तरुणाच्या हत्येच्या निषेधार्थ दहिवेल येथे काढण्यात आला मूक मोर्चा, तर दहिवेल शहर कडकडीत बंद. नंदुरबार येथे झालेल्या जयबाबा वळवी या आदिवासी तरुणाच्या हत्येच्या निषेधार्थ विविध संघटना व गावातील तरुणांनी शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी दहिवेल शहर दिवसभर बंद ठेवून घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करीत जयेश वळवी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर दोषींवर कठोरात कठोर कारवाई करून न्याय मिळावा अशी एकमुखी मागणी करण्यात आली. यावेळी गावातील समाजाच्या महिलांसमवेत ज्येष्ठ नागरिक, तरुण शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांकडून पोलीस प्रशासनाला निवेदनही देण्यात आले. तर अनेकांनी घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. दरम्यान यापूर्वी देखील आदिवासी संघटनांमार्फत बुधवारी पिंपळनेर बंदची हाक पुकारण्यात आली होती. अत्यावश्यक सुविधा वगळता संपूर्ण पिंपळनेर शहरात सकाळपासूनच सर्वत्र शुकशुकाट होता. नंदुरबार शहरात दिवसाढवळ्या सोळा सप्टेंबर रोजी आदिवासी तरुण जयेश वळवी उर्फ जय बाबा यांच्या निर्घृण हत्येमुळे आदिवासी समाजात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या क्रूर घटनेचा निषेध म्हणून आज शुक्रवारी दहिवेल येथे मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. तर संपूर्ण दहिवेल शहर देखील कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Bureau report, Express News Marathi, Sakri.
Yeah.